तर सध्याच्या घडीला मराठी अभिनेत्री मयुरी वाघ हिच्यावरून एक गोष्ट घडलेली मी तुम्हाला लाईव्ह एक्झाम्पल म्हणून सांगू इच्छितो. परंतु कॉन्ट्रवर्सी असेल किंवा कुठल्याही बाबतीत गोष्टी असतील तर आपण शक्यतो सेलिब्रिटींना ग्रँटेड घेतो किंवा आपण ग्राह्य धरायला लागतो की सेलिब्रिटींनी आपल्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर दिलंच पाहिजे. तर ही अशी गोष्ट नाही आहे. तर मी अशा एका फॅनबाबत गोष्ट सांगणार आहे जी ऑब्सेस्ड होती त्या व्यक्तीकडून उत्तरं हवी आहेत म्हणून. त्या व्यक्तीनी, म्हणजे मी नाव न घेता सांगतो या गोष्टी, त्या व्यक्तीनी एकतर इंस्टाग्रामवरती मॅसेज किंवा ते व्हिडिओज वगैरे पाठवले त्यांच्या दोघींच्या चॅटिंगचे वगैरे वगैरे, आणि कशा पद्धतीने त्याच्या चॅटिंगला ते उत्तरं देत नाही आहे हा तिचा कन्सर्न होता त्या फॅनचा थोडक्यात. तर मला त्या समस्त फॅन लोकांना हे सांगायचं आहे की तुम्ही एक्सपेक्ट का करताय की सेलिब्रिटी तुमच्या प्रश्नांना उत्तरं द्यायला बांधील आहेत? हां ठीक आहे, त्यांनी तुमच्या प्रश्नांना उत्तरं दिली पाहिजेत एक वेळ, ठीक आहे, समजू शकतो किंवा जे काही असेल ते, बट it's not acceptable की तुम्ही त्यांना ग्रँटेड घेताय लिटरली. एकतर त्यांचे लाखो किंवा कोट्यावधीमध्ये फॅन फॉलोईंग असेल, जी काही असेल ती, तर दिवसभर तुम्हाला उत्तरं देत बसणार आहेत. त्यांच्या डेली रुटीन आहे, त्यांना त्यांची कामं आहेत, त्यांना त्यांच्या कामाव्यतिरिक्त आजूबाजूच्या लोकांची नाती वगैरे त्या गोष्टी पण सांभाळायच्यात. तर हे सगळं करण्यापलीकडं त्यांनी तुम्हाला उत्तर का द्यावीत, हा मुळात माझा एक मुद्दा आहे. आणि माझं असं स्पष्ट सांगणं आहे चाहत्यांना की तुम्ही कितीही डायर्ड फॅन असा, तुम्ही कुठल्याही गोष्टी सेलिब्रिटींनी तुमच्यासाठी केल्याच पाहिजेत हा अट्टास नाही धरू शकत, आणि हा अट्टास चुकीचा आहे एक प्रकारे सांगायला गेलं तर.